कार्यकर्तृत्वामुळे. त्यांचं शिक्षण किती होतं याला महत्व नाही. आणि म्हणून या देशात जो दुसऱ्यांसाठी राबतो, दुसऱ्यांसाठी कष्ट करतो, दुसऱ्यांच्या मदतीला धावून जातो, त्याची समाज, देश, जग दखल घेत असतो. नेल्सन मंडेला 36 वर्ष जेलमध्ये होते, पण काळ्यांच्यासाठी संघर्ष केल्याबद्दल जगाने नेल्सन मंडेलाची दखल घेतली. तुमची माझी देखील कुणीतरी दखल घेईल. आपण असं चांगलं काम करूया. अण्णाभाऊच्या जयंतीला असा आपण निश्चय करूया, दुसऱ्यांच्यासाठी आम्ही काहीतरी चांगलं काम करणार आहोत. महिला मंडळाला माझी विनंती आहे, वृद्ध वैकल्य उपास तापासातून जरा बाहेर या. जरा लेकरं घरात गुबगुबीत जन्माला आली पाहिजे, सुदृढ आली पाहिजे. नाहीतर आमच्या घरातली सुनबाई वाळून गेली आणि एकही डिलिव्हरी घरी होईना, सगळ्या डिलिव्हऱ्या सिझरच, सगळ्या डिलिव्हऱ्या कुठं? दवाखान्यात. पूर्वीच्या काळी जात्यावर दळणाऱ्या म्हातारीचे 10-10 बाळंतपण व्हायची, पण घरीच. पूर्वीच्या कोणत्याच म्हाताऱ्या दवाखान्यात जायच्या नाही, कारण त्या शरीराने निरोगी होत्या. म्हणून आज ब्राह्मणी षडयंत्र ओळखा. तुम्हाला अंधश्रद्धेत, रूढी परंपरेत, कर्मकांडात ढकलण्याचं काम सुरू झालंय. मोठं षडयंत्र आहे. आणि म्हणून कोणत्याही बुवा बापू कापूच्या नादाला लागायचं नाही. हे सगळे बुवा बापू कापू तुम्हाला मातीत घालायला बसलेले आहेत. तुम्ही फक्त गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, तुकोबाराय, नामदेव.